Shahada येथे चौऱ्याऐंशी लाखांचा अवैध दारूसाठा जप्त. Shahada शहरातील dondaicha रोडजवळील संविधान चौक येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल चौऱ्याऐंशी लाखांचा अवैध दारूसाठा जप्त केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे सारंगखेडा बाजूकडून shahada कडे येणाऱ्या कंटेनर क्रमांक के ए झिरो नऊ ए बी झिरो चार चौऱ्याऐंशी याची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये रॉयल ब्लू व मल्टी विस्की कंपनीच्या दारूचे तब्बल बाराशे खोके सापडले. प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस प्लास्टिक बाटल्या असून एकूण दारूचा मुद्देमाल सुमारे एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये एवढा असल्याचे पोलिसांनी सांगितले. वाहनासह एकूण मालाची किंमत अंदाजे चौऱ्याऐंशी लाख रुपये एवढी आहे. या प्रकरणात कंटेनर चालक सुरेश बिश्नोई, वय तेवीस, यास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई shahada पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक भुवनेश मराठे व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास सुरू आहे. Bureau report, N D T news.